प्रत्यक्ष महोदय महाविकास आघाडीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात निधी हा कर्ज जामखेडला मिळत होता कदाचित त्यावेळेस काही लोकं आमच्या जवळ होती निधी अजितदादा मोठ्या प्रमाणात तिथं देत होते पण दुर्दैव असं नंतरच्या काळामध्ये आपणे झाले पराय नाही तर कदाचित असं म्हणता येईल आपण को किया पराया आणि त्याच्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये दुर्दैव असे की निधी येणं कमी झालेलं आहे पण शेवटी आपणे तो आपणे होते हे त्यामुळे आपल्या अजितदादांना मी विनंती करतो सर्व गावकी गावकीकडे तुम्ही बघत आहात गावकीकडे बघत असताना जरा भावकीकडे तरी बघावं आणि तिथे माझ्या मतदारसंघामध्ये जो निधी माझ्या विकास कामासाठी माझ्या तिथं असताना लोकांच्या भवितव्यासाठी लागणार आहे तो तिथं देण्यात यावा राजकारण बाजूला ठेव ज्याला कोणाला भूमिपूजन करायचं त्याला करून द्या पण अनेक मागण्या माझ्या मतदारसंघातल्या खास करून गृह विभागाच्या आम्ही तिथं मांडलेल्या आहेत मंजूरसुद्धा आहेत फक्त निधी तिथं दिला गेला नाही तो निधी तिथं देण्यात यावा अशी विनंती तर अध्यक्ष मोदय हो करतो ज्ञानराधा मल्टी मल्टीस्टेट सोसायटी ही बीड जिल्ह्यामध्ये असणारी एक सोसायटी अध्यक्ष मोदय हो चार पाच हजार कोटीचा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे माझ्या मतदारसंघामध्ये आणि खास करून जामखेड तालुक्यामध्ये सुद्धा तिथे असणाऱ्या सहा ते साडेसहा हजार लोकांचे नव्वद कोटीपेक्षा जास्त पैसा तिथं अडकलेला आहे त्यामुळे सरकारला विनंती करतो त्याच्यामध्ये लक्ष घालून की ज्ञानराधा मल्टीसेट सोसायटीमधल्या ज्या ठेवी आहेत त्या गरीबाला परत अध्यक्ष महोदय तिथं मिळाव्यात त्याच्याचबरोबर डी जी होम लोनसाठी साडेपाच हजार जे पोलीस कर्मचारी आहेत दोन हजार तेवीसपासून पासून वाढ बघत आहेत की सरकार त्या बाबतीत कधी निर्णय घेत आहे त्यामुळे या अधिवेशन संपण्यापूर्वी आमच्या डी जी होमचा लोनचा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर अध्यक्ष मोदय तिथं सोडवावा हवा त्याच्या बोली अध्यक्ष मोदय पुलीस पोलीस प्रशासनामध्ये प्रमोशनचा विषय अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे एकशे तेरा बॅच दोन हजार पंधराची पी एस आय ते ए, ए, ए पी आय दहा वर्षापासून या प्रमोशन रखडलेल्या आहेत त्यामुळे मी विनंती करतो की लवकरात लवकर प्र प्रमोशनचा जो रखडलेला प्रश्न या महाराष्ट्राचा तो त्याच्यामध्ये सुटावा आणि बाराशे ते पंधराशे कर्मचारी जे प्रश प्रशिक्षित म, वेटिंग लिस्टमध्ये आहेत त्यांचा तो प्रश्न त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय सुटेल त्याच्याचबरोबर अध्यक्ष महोदय गेल्या काही वर्षांपूर्वी आपण पंचेचाळीस दिवस सुट्टी आणि त्याच्यामध्ये वीस रजा या पोलिसांना देतो पण खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं पोलिसांशी बोललात तर तिथं असं कळतं की त्या रजा दिल्या जात नाहीत त्यामुळे त्या, त्या लागू कशा होतील यासाठी सरकारने तिथं लक्ष देण्याची जरूरत आहे बदलीच्या वेळेत बदलीच्या बाबतीत सुद्धा अध्यक्ष महोदय असं होतं की एक जिल्हा त्यांना सोडतो पण दुसरा जिल्हा त्यांना घेत नाही कारण ह्या गोष्टी वेळेवर न होण्यामुळे बदल्यांमध्ये सुद्धा दोन दोन तीन तीन महिन्याचा वेळ त्याच्यामध्ये जातो त्यामध्ये साफ सुत्रता येण्यासाठी आपल्याला काय धोरण आणता येईल यासाठी सरकारली अध्यक्ष महोदय लक्ष देण्याची जरूरत आहे त्याच्याचबरोबर लवकरात लवकर पोलीस भरती कशी होईल ते सुद्धा पावसात होत असताना तिथे असणाऱ्या मुलामुलींची राहण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने कशी करता येईल यासाठी सुद्धा गृहमंत्र्यांनी लक्ष द्यावं अध्यक्ष महोदय त्याच्याचबरोबर जेव्हा पाऊस मोठ्या प्रमाणात असतो त्या पावसात भरती होऊ नये कारण कोण कसं पळतंय कोण किती पडतंय याच्यामध्ये थोडंसं लक्ष जातं आणि अनेक होत करून मुलांवर मुलींवर तिथं अन्याय होतो त्यामुळे त्या बाबतीत सुद्धा योग्य असं धोरण करून त्याच्यामध्ये भरती कशी करता येईल आणि भरती करत असताना आता महिला पोलिसांची संख्या आपल्या पोलीस प्रशासनामध्ये कमी असल्यामुळे त्याच्यामध्ये त्यांची संख्या कशी वाढेल याचासुद्धा अध्यक्ष महोदय विचार व्हावा अध्यक्ष महोदय उद्योगच्या बाबतीत बोलत असताना मागणी क्रमांक के एफ सेवन बाब क्रमांक एकशे शहाऐंशी पान क्रमांक एकशे एकवीस अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये एम आय डी सी व्हावी यासाठी मी आंदोलन केले अनेक वेळा इथं मी विषय मांडले मला तिथं आश्वासन देण्यात आलं पण दुर्दैव असं या पवित्र ठिकाणी आश्वासन देऊन सुद्धा ते आश्वासन काय अजून पूर्ण अध्यक्ष महोदय तिथं झालं नाही त्यात राजकारण झालं जागा बदलण्यात आली पण ती जागा अशी दिली तिथं कुणीही येणार नाही अध्यक्ष महोदय आपल्याला एम आय डी सी नावापुरती आणि राजकारणासाठी लागत नाही तिथं खऱ्या अर्थाने इंडस्ट्री येणं फार महत्त्वाचं आहे कंपन्या आल्या बाहेर कंपन्या आल्यानंतर नोकऱ्या मिळतील आणि मग तिथं स्थानिक मुलामुलींना कुठेतरी नोकरी हो मिळेल अध्यक्ष मोदी हा हेतू थोडं सो मनामध्ये ठेवून त्यासाठी मनापासून अध्यक्ष महोदय मी प्रयत्न केले पण त्याला काही यश आलेलं नाही त्याच्याबरोबर आदरणीय पवार साहेबांच्या मदतीने अनेक मोठ्या बिझनेसमॅनला अध्यक्ष महोदय तिथं मी भेटलो त्यांची तयारी होती पण राजकारणच इतकं मोठ्या प्रमाणात झालं काही लोक एसीत बसतात आणि फक्त राजकारण करण्यासाठी तिथं कशी एमआयडीसी येणार येणार नाही यासाठी प्रयत्न करतात त्यांच्या कॉन्टॅक्टचा वापर करतात तिथं पण काही असे नेते ज्यांचं पोच फार मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आहे दुर्दैव असं मुख्यमंत्री साहेबांनी त्या व्यक्तीचं ऐकलं आणि जिथे एम आय डी सी व्हायला पाहिजे तिथं न होता दुसरीकडे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी एम आय डी सी नेली म्हणून एक सुद्धा कंपनी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी नाही आलं मी मुख्यमंत्री साहेबांना सांगतोय की जिथं खऱ्या अर्थाने कंपन्या येऊ शकतात तिथंच ती एम व्हावी तुम्ही भूमिपूजन करण्यासाठी तिथे यावं अनेक इतर नेते जे आज सत्तेत त्यांना तिथं बोलवावं पण जोपर्यंत योग्य ठिकाणी एम आय डी सी होत नाही जिथं खऱ्या अर्थाने कंपन्या येतील तोपर्यंत माझ्या मतदारसंघातल्या युवांचा रोजगाराचा प्रश्न अध्यक्ष महोदय तिथं सुटणार नाही त्यामुळे कोण कुठल्या मानसिकतेत विनंती करते हे सुद्धा सरकारली समजून घेण्याची जरूरत आहे अध्यक्ष महोदय त्याच्याचबरोबर आत्ताच एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडला या राज्यामध्ये पॉवर इलेक्ट्रिसिटी ज्या रेटला आपण कंपन्याला देतोय या देशामध्ये सगळ्यात महागारा रेट आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल त्यामुळे गेल्या काही वर्षांमध्ये आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात कंपन्या आपल्याकडे न येता दुसऱ्या राज्यात अध्यक्ष मोदया जायला लागलेत शेतकऱ्याला तर वीज आपल्याला मोफत द्यायचीच आहे पण त्याच्याचबरोबर इंडस्ट्रीच्या बाबतीत सुद्धा कमी रेटमध्ये आणि इतर आसपासचे राज्य खास करून तमिळनाडू असेल गुजरात असेल तेलंगणा असेल त्या राज्यांपेक्षा कमी किमतीत आपल्याला पॉवर ही त्या इंडस्ट्रीला अध्यक्ष मोदय त्या ठिकाणी देण्याची जरूरत आहे त्याच्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी जर आय टी इंडस्ट्री कुठं असेल तर हिंजेवाडीला आहे अध्यक्ष मोदय तुम्ही एकदा जाऊन बघा हिंजेवाडीला तिथं गेल्यानंतर अध्यक्ष मोदय चालता सुद्धा येत नाही गाडी तर जातच नाही त्याच्याचबरोबर अनेक आय टी वर्कर्सकडे गाड्या छोट्या असतात एसयूबी नसतात महागड्या गाड्या अध्यक्ष महोदय साध्या छोट्या गाड्या असतात त्या रस्त्यावर इतके खड्डे झालेत की गाडी सुद्धा त्या खड्ड्यात जाईल का अशी अध्यक्ष महोदय परिस्थिती आहे तर अख्खं जग तिथे येते मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आहे अनेक इंजिनियर इंजिनियर लोकांना तिथं हाताला काम मिळतं या देशातली एक नंबरची आय टी सेंटर होतं अध्यक्ष महोदय आता पाचव्या नंबरला गेलेलं आहे त्यामुळे कृपा करून या सरकारला विनंती करतो की रोडचा प्रश्न तिथं जो प्रलंबित आहे तर लवकरात लवकर सोडण्यासाठी अध्यक्ष महोदय तिथं प्रयत्न करावा अध्यक्ष महोदय ऊर्जा विभाग मागणी क्रमांक के इलेवन बाब क्रमांक एकशे ब्याण्णव पान क्रमांक एकशे चोवीस अध्यक्ष मोहने अध्यक्ष महोदय या सरकारली चांगली योजना आले सोलार पंपच्या बाबतीत अध्यक्ष महोदय तेहतीस हजार आपल्याला भरावे लागतात पण तेहतीस हजार किती लोकांनी भरलेत अध्यक्ष महोदय लाखो शेतकऱ्यांनी भरलेले पाच लाख शेतकऱ्यांनी जर हे तेहतीस हजार रुपये भरले असतील आणि फक्त एक लाख शेतकऱ्यांना आतापर्यंत त्यांची प्रक्रिया कुठेतरी पुढे गेलेली आहे मग चार लाख शेतकऱ्यांनी जो पैसा भरलाय तो बिना व्याजाचा हे सरकार वापरते का अध्यक्ष महोदय त्यामुळे या शेतकऱ्यांना लवकरात लवकर तुम्ही सोलार कनेक्शन कसं देणार कधी देणार हे सरकारली सांगण्याची जरूरत आहे काही ती टार्गेट घेऊन जावं लागेल पुढच्या दोन महिन्यात आम्ही देतो म्हणजे देतो त्याच्याबरोबर अध्यक्ष महोदय झाणं असं की सोलारला तुम्ही अप्लाय करा सांगितलंय पण ज्या लोकांनी नॉर्मल कनेक्शन मागितलेलं आहे त्यांना नॉर्मल कनेक्शन देत नाहीत म्हणजे या बाजूली सुद्धा मरण आणि त्या बाजूला सुद्धा मरण आणि सरकार काय करतं ते शेतकऱ्याचा पैसा बिना व्याजाचा तिथं वापरते अध्यक्ष महोदय त्यामुळे त्या बाबतीत सुद्धा लवकरात लवकर निर्णय घेण्याची अध्यक्ष महोदय तिथं जरूर आहे त्याच्याचबरोबर काही दिवसांपूर्वी मी एक मुद्दा मांडला होता पोल वादळात पडतात पण परत लावण्यासाठी पैसे द्यावे लागतात अहो चार चार महिने पोल लागत नाहीत तुम्ही नवीन स्कीम आणली तरी पोल पडणारच आहेत आणि मग अशात तुम्ही काहीतरी एक टार्गेट घेऊन जावं लागेल महिन्यात करणार वीस दिवसात करणार दहा दिवसात करणार आणि जर दहा दिवसात ते पोल उभे नाही राहिले तर त्या अधिकारावर कारवाई झाली पाहिजे म्हणजे हा जो काळा पैसा आहे जे काय तिथं मागणी केली जाते अध्यक्ष महोदय तिथं शेतकऱ्यांना मागणी केली जाणार नाही अध्यक्ष महोदय पशुसंवर्धन दूध विकास मागणी डी फोर डी फाय बाप क्रमांक त्रेपन्न पान क्रमांक चौतीस अध्यक्ष महोदय या मायबाप सरकारला मी विनंती करतो इलेक्शनच्या काळामध्ये आणि इलेक्शनच्या आधी तुम्ही असं सांगितलं होतं की आम्ही दुधाला पाच रुपये भाव देऊ अध्यक्ष महोदय दे आज दूध अठ्ठावीस रुपयाला आलेला आहे पाच रुपये जी मागणी तुम्ही बोलला होता की आम्ही हे करणार तर पाच रुपये हे लवकरात लवकर शेतकऱ्याला देण्याची जरूरत आहे ती स्कीम चांगली आहे तुमच्या सरकारची आहे चांगली स्कीम आहे पण ती कंटिन्यू झाली पाहिजे ती पूर्ण पुढे गेली पाहिजे आणि पाच रुपये हे वेळेत सुद्धा तिथे मिळाले पाहिजे बिना अटीटीची अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने मी अध्यक्ष महोदय सरकारकडे करतो शेवटचा मुद्दा कृषी विभाग अध्यक्ष महोदय कृषी विभाग मागणी डी थ्री बाप क्रमांक बेचाळीस पान क्रमांक एकोणतीस अध्यक्ष महोदय लातूरचा लातूरचा जो व्हिडिओ तुम्ही बघितला आम्ही बघितला अख्ख्या महाराष्ट्रातले बघितला अनेक लोकांनी मदत सुद्धा केली बी जे पीचे काही पदाधिकारी तिथं गेले शिंदे साहेबांच्या पक्षातले गेले काही आमचे गेले सगळ्यांनी मदत केली एका शेतकऱ्याचा प्रश्न सुटला अध्यक्ष महोदय पण का मराठी मीडियाली बिचारा शेत हो त्या शेतकऱ्याचा मुद्दा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मांडला म्हणून कर्जमाफ त्या एका शेतकऱ्याचं झाला अध्यक्ष महोदय मी मीडियाला विनंती करतो करोडो शेतकरी आज या महाराष्ट्रातले जे अडचणीत आहेत ना सगळ्या करोडो शेतकऱ्याची बातमी माहिती लावा म्हणजे प्रत्येक व्यक्ती तिथं जाईल सरकार नाही गेलं तरी कोणी ना कोणीतरी तिथे जाईल आणि बिचारा त्या शेतकऱ्याचा अध्यक्ष महोदय प्रश्न सुटेल पण हे होणार आहे का नाही होऊ शकत अध्यक्ष महोदय हा प्रश्न जर सोडवायचा असेल या प्रत्येक शेतकऱ्याचा प्रश्न सोडवायचा असेल तो निर्णय सरकारलाच घ्यावा लागेल अध्यक्ष महोदय आणि आम्ही म्हणत नाही की आम्ही अशीच मागणी करतोय की कर्ज माफी करा असं सांगण्यात आलं होतं इलेक्शनच्या आधी अनेक मोठ्या नेत्यांनी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करणार म्हणजे करणार कोरा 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 पण नाही ना अध्यक्ष महोदय तसं काय झालं अध्यक्ष महोदय दिवसाला तिथं आठ आत्महत्या शेतकरी करत आहे आणि जर काही नेते असं म्हणत असतील योग्य वेळेस आम्ही तो निर्णय तिथं घेणार आहे आणि एकोणतीस दोन हजार एकोणतीस जर योग्य वेळ असेल इलेक्शनच्या आधी तर अध्यक्ष मोदय आजपासून एकोणतीस पर्यंत पंधरा हजार शेतकरी आत्महत्या करतील मग त्या पंधरा हजार शेतकऱ्याला कोण जबाबदारी अध्यक्ष मोदय मग सत्तेत असताना लोकच जबाबदारी असं म्हणावं लागेल ना मग आमचं एवढंच म्हणणं की आपण वाट बघायची की पंधरा हजार शेतकरी आत्महत्या करायची अध्यक्ष मोदय निर्णय आपल्याला आज घ्यावा लागेल शेतकरी तिथं वाट बघत आहे अध्यक्ष मोदय पंचवीस हजार हो कोटी रुपये आपल्याला लागणार आहेत दुसऱ्या बाजूला आपण शक्ती मार्गासाठी पंच्याऐंशी हजार कोटी रुपये देणार आहे अध्यक्ष महोदय आजचा शेतकरी हा मृत्यूच्या दरवाजात गेलेला आहे मी तिन्ही मोठ्या नेत्यांना विनंती करतो की आज आपण निर्णय घेतला अनेक शेतकऱ्यांचे जीव जी वाचणारे अनेक शेतकऱ्यांना मदत होणार आहे अ रोड वगैरे नंतर बांधव हो। रोड आपल्या तीन वर्षाली बांधता येईल पण एखाद्या शेतकऱ्याने जर आत्महत्या केली निर्णय घेतला नाहीतर वेगळं काय झालं तर त्याला कोण अध्यक्ष महोदय जबाबदार असणार आहे त्यामुळे विकास तर झाला पाहिजे पण तो तीन चार वर्ष होईल पण आज आमच्या शेत हो या शेतकऱ्याला कोटी कर्जमाफी महोदय झाली पाहिजे असं या सरकारला त्या ठिकाणी मी विनंती करतो त्याच्याचबरोबर कृषी सन्मान योजना अध्यक्ष महोदय तीन हजार रुपये वाढवले जातील असं सरकार आल्यानंतर काही नेते बोलले होते अध्यक्ष महोदय हे तीन हजार रुपये तुम्ही वाढवले साडेपाच हजार कोटी रुपये लागणार आहेत तेवढी मदत जर शेतकऱ्याला तुम्ही आज देऊ शकला जो आज शेतकरी अडचणीत आहे नक्कीच त्या त्याची मदत ही त्या शेतकऱ्याला अध्यक्ष महोदय होईल भावांतर योजनेचं अध्यक्ष तसंच आहे जर मार्केटच पडत असेल त्यात तिथं ट्रम्प तात्या म्हणतायत की तिथं जे उत्पादन होतं ते भारतात आणायचं आणि ते आपलं सरकार ऐकणार नाही असे आम्ही अपेक्षा करतो पण चुकून ते ऐकलं गेलं आणि तिकडचं सोयाबीन आणि कपाशी जर आपल्याकडे आला तर अध्यक्ष महोदय जो रेट आत्ता मिळतो जो परवडत नाही शेतकऱ्याला त्याच्यापेक्षा रेट कितीतरी खाली जातील आणि आमचा शेतकरी भारतातला अडचणीत आहे अध्यक्ष महोदय म्हणून भावांतर योजना आपल्याला आणण्याची जरूरत आहे त्याच्यामध्ये सोयाबीन शेतकऱ्याला चार हजार कोटी लागतील कापूस शेतकरीला पाच हजार लागतील कांदा शेतकऱ्याला दहा हजार कोटी रुपये लागतील टोटल पंचवीस हजार कोटी रुपये हे जर आपण प्रोव्हिजन करून ठेवलं जेव्हा लागेल तेव्हा ते जर वापरलं तर शेतकऱ्याला एक आत्मविश्वास राहील की मार्केट खाली आलं तरी आमचं सरकार आम्हाला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मदत करत